हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे सकाळचे 9 आणि इकडे मी फटाफट स्वयंपाक करून घेते, कारण की आज येणार आहे अर्बन कंपनीवाले. तर त्याच्यामुळे मी इकडे बनवले आहे पनीर मस्तपैकी. बटाटे पण आहे खाली, दाखवते तुम्हाला. बटाटे पहिले शिजून घेतले मी. हे बघा, हे बघा, मस्तपैकी मसाला बनवला, बटाटे शिजून घेतले, वरतून कोथिंबीर टाकते, पनीर टाकलं आहे. 5 मिनटं उकळी आली का मग बंद करत. तर इकडे झालं आहे पनीर आणि इकडे बनवती आहे माझ्या मिस्टरांना हे याला काय म्हणता बाई तुम्ही, भोपळा. भोपळा, भोपळ्याला एक शिट्टी घ्यायचं, थोडासा कांदा फ्राय करून घेते आणि याच्यामध्ये ना थोडंसं आहे ना जिरे आणि लसूणचं आहे ना वाटून टाकत असते, थोडंसं, एकदम थोडंसं. त्यांना अशीच आवडते ना माझ्या मिस्टरांना, हळद आणि मिरची पावडर, बस, बाकी काहीच टाकायचं नाही. थोडं याला फ्राय करून घेते मी, हे बघा असं. आणि इकडे बघा, हा जो पंखा आहे ना, इथे बघा, इथेच खूप असं हे झालेलं आहे, तेल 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 एकदम. ते येणार आता साफ करायला, दाखवते तुम्हाला हे साफ झाल्यानंतर पण. अर्बन कंपनीकडनं येणार आहेत. तर चला राहा मग व्हिडिओमध्ये. तर इकडे झाला आहे माझा चहा, या गरमागरम चहा प्यायला. आणि आज बनवायची आहे मला शेंगदाण्याची चटणी. बघा इकडे नाही शेंगदाणे एवढे खास भेटत नाही अहो मला, तुम्हाला खरं सांगते. पीनट्स हे बघा असे पॅकिंगचे भेटतात आणि काही काही खऊट असतात, पण चला आता काढायचं कसं तरी, काय करता. आता बनवायची मला बघा, 1 किलो मागवले आहे, संपले त्या दिवशी बनवले ना चटणी, संपले. माझ्या मिस्टरांना खूप आवडती, तर हे बनवायचं आहे मला अजून. इकडे माझे पनीर बनते, दाखवते थांबा. इकडे बघा, मस्तपैकी पनीर झाली आहे. चहा माझ्या मिस्टरांचा आहे, मी सकाळी चहा पिले. हे लिंबू आहे बरं का, ह्याच्यामध्ये वरती आला असेल ना तुम्ही म्हणसाल की हे काय आहे, लिंबू टाकलं आहे मी याच्यात थोडंसं. चला थोडंसं मिरची फ्राय करून घेते, जळजळ नाही होत मग अशी खाल्ल्याने. आता कच्ची कच्ची टाकली ना डायरेक्ट याच्यामध्ये वाटून जळजळ होते, अशी थोडीशी ना मी फ्राय करून घेत असते. खूप छान झाली आहे शेंगदाण्याची चटणी. तर चला मग या जेवायला, माझ्या मिस्टरांना देते जेवण. इकडे बघा पनीरची भाजी, काय याला काय म्हणते बाई, भोपळ्याची भाजी. <laughs> चला कुठे गेले, कुठे बसताय? तर मी इकडे ना आज मी सुटकेस पॅकिंग करते आहे आणि ह्या आमच्यासोबतच जाणार आहे सुटकेस फ्लाईटमध्ये, कारण की आम्ही तिथे गेल्यावर ना आमचं हे जे सामान आहे ना हे सगळं हे आम्हाला 8-10 दिवसांनी भेटणार ना, मग तोपर्यंत कपडे वगैरे लागणार ना, त्यामुळे जे जे ड्रेस माझे वापरायचे आहेत ना ते मी आज पॅक करते. हे सगळे आयरन करून ठेवले मी, हे बघा हलके फुलके ड्रेस ठेवते मी वापरायला तिथे. ही लाडूची फ्रॉक आहे, हा नाही ठेवणार, याचा खूप कलर जातो ह्या ड्रेसचा. हा पण ठेवून दिला, हा पण त्यांच्यासोबत देणार मी. आणि हा मी विचार केला की मी हा जाताना घालते, हा खूप छान आहे हा, हे बघा. तर हा मग मी जाताना हा घालणार. हे असे साधे ड्रेस सगळे संगट होते ना, कारण तिथं गेल्यावर आम्हाला सामान कधी भेटतं कधी नाही, कपडे लागते ना वापरायला.
सगळ्या ड्रेसची लिंक आहे ना, सगळ्या ड्रेसची लिंक सगळ्या व्हिडिओखाली तुम्हाला कुठे ना कुठे भेटेल बरं का, तुम्हाला सांगते. आणि माझे सगळे ड्रेस मी जे वापरते ना तेच, हा पण आहे ना कॉटनचा आहे, मिंत्रावरनं घेतलेला आहे. हे बघा, खूप छान निघाला, खूप छान. हे बघा, प्युअर कॉटन आहे, सॉफ्ट कॉटन आहे. बघा, हा हा ना, हा म्हणजे सेलमध्ये घेतलेला आहे हा मार्केटमध्ये. हा पण मिंत्रावरनं घेतला आहे बघा, हा पण खूप छान निघाला. ठीक आहे, हा पण मिंत्राचा, हा तर तुम्हाला माहितीच आहे. हा ठेवू का नको, खूप भाव वजन आहे याचं. हा लिबासचा आहे, हा पण खूप छान आहे. ह्याची पण लिंक मी बघा लिबास, ह्याची पण लिंक माझ्या कुठल्या ना कुठल्या व्हिडिओ खाली तुम्हाला भेटणार आहे. ह्या व्हिडिओ खाली तर नाही आहे, तुम्ही म्हणले तर मी टाकल ह्या व्हिडिओ खाली लिंक. हे त्यात ठेवते. हा पण नको संग आता माझा, फक्त हा ठेवते वरती. इकडे ही पॅकिंग. आणि दुसरी गोष्ट, हे माझ्या मिस्टरांचे कपडे आहे ना, हे ते त्यांच्या बॅगेत ठेवतील. तर चला मी आवरते. पॅकिंग झाली, जेवण झालं, आता गोळी खाते आहे बघा. या गोळ्या खाते मी. ही एक खायची दुपारी आणि ही एक खाते दुपारची. इकडं बघा, ही एक गोळी, ते पॅकेट संपलं ना म्हणून फेकून दिलं बघा तिकडं. तर आता संध्याकाळचे 5 वाजले आहे आणि हे 5 वाजता आलेले आहेत. आणि आता इथून पुढे सुरू झाली आहे किचनची साफसफाई. आणि ते स्टिकर मी लावलं होतं ना, ते काढतात ते बघा माझे मिस्टर आणि दोघं मिळून ते स्टिकर काढतात. ते म्हणले हे काढून टाका, मी हे पूर्ण तुम्हाला क्लीन करून देतो. त्याच्यामुळे स्टिकर काढला आहे. आणि आता किती वेळ लागतो किती नाही माहीत नाही मला. पूर्ण साफसफाई, सगळं सामान आम्ही बाहेर काढलं आहे बघा. टोटल सामान किचनचं, टेबल बिबल सगळं बाहेर काढलेलं आहे सामान. कारण की त्यांना पूर्ण किचन आहे ना पूर्ण रिकामं करून द्यावं लागतं किचन, तेव्हा त्यांना ते साफ होतं. तर इकडे बघा, हा एक्झॉस्ट फॅन माझा इतका झालता ते लाईन ते लाईन, कारण की इकडे खूप. इकडे बघा लाडो इकडे बसली, आपलं काम करती लाडो. लाडो क्या कर रही बेटा? मीटिंग. <laughs> तिचे पप्पा असेच मीटिंग करतात ना. हा जुना लॅपटॉप आहे माझ्या मिस्टरांचा, आजच रिपेअर करून घेतला आहे अर्बन कंपनीवाल्याकडून बोलवून. आणि हिचं ये रिपेअर हो गया ना, तो वो क्या भी कुछ भी दबा रही है बटन उसका, कुछ नहीं होगा ना. इकडे पप्पा बसले लॅपटॉप घेऊन. क्या? ओ शांत बसा, शांत बसा, काम चालू आहे. ओ हा हा, आवाज नाही करायचा बरं का कोणी, शांत राहा सगळे. खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे.
मीटिंग नहीं करने दोगे फिर मेरा पैसा कहाँ से आएगा? फिर आपको चॉकलेट कहाँ से आ गया बड़ा वाला?
<laughs> मीटिंग नहीं करूंगी तो पैसा कहाँ से आएगा, चॉकलेट कहाँ से आएगा? बा करतो, तू काम कर.
मेरा चॉकलेट कहाँ से आ गया? आप मीटिंग करने नहीं रहोगे तो
हा करो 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 करो. मी तिला म्हणते ना, तू पप्पांना काम करून देत नाही, ऑफिसला जाऊन देत नाही, तर पैसे कुठून येणार? मग तिथेच मला म्हणते, ये शांत बैसो, पैसा कहाँ से आएगा, मैं काम नहीं करूंगी तो. <laughs> हे ना.
बोला नहीं करो, आवाज नहीं करो, मीटिंग अब आप मीटिंग नहीं करने दोगे ना, तो फिर पैसा कैसे आएगा हमारा? फिर मेरा चॉकलेट कैसे आएगा?
<laughs>
नहीं, मेरे तो काम चल रहा है मेरा.
अच्छा, ठीक है बेटा, ठीक है. बहुत काम करो, इंजीनियर बनो.
अब आप नहीं करेंगे मीटिंग कर रहे थे, मैं कमाऊंगी कैसे पैसे? आपकी मेरी चॉकलेट कैसे आएगा? पापा की चॉकलेट कैसे आएगा?
पापा का चॉकलेट कैसे आएगा?
आपका चॉकलेट कैसे आएगा? मेरा चॉकलेट कैसे आएगा?
ठीक है, मैं शांत बैठूंगी, आप नहीं आऊँगी. तुम मुझे पैसा देगी ना शांत बैठने का?
अरे, मैं मीटिंग कर रही हूँ ना, पापा भी मीटिंग कर रहे हैं.
हाँ, तो पैसा कमाएगी तो मम्मी को देगी ना?
नहीं, अब तो रोज मीटिंग नहीं करते रहे तो.
अरे, आप पैसा कमाइएगा, ठीक है, आपको पैसा मिलेगा तो मम्मी को देना. हाँ, थोड़ा सा देंगे ना मम्मी को?
नहीं, आप पूरा छीन लोगे मेरा.
मैं पूरा नहीं छीनूंगी.
छीनोगे आप.
थोड़ा मेरी साड़ी देंगे ना मुझे साड़ी?
मुझे पता है, आप पूरे छीन लोगे मेरा.
नहीं, मैं नहीं छीनूंगी आपका पैसा.
छीनोगे, मुझे पता.
नहीं बेटा.
आवाज नहीं करो, मीटिंग करिए पापा.
ठीक आहे, ठीक आहे, आवाज नाही करत. ठीक आहे, ठीक आहे, कर बाई, काम कर ग. तर इकडे बघा किती छान क्लिनिंग झाली आहे. इकडे लाडूसाठी पिझ्झा मागवला आहे बघा. किचनमध्ये काम चालू आहे ना, भूक बोलली, भूक लागली आणि किचन पूर्ण माझं अस्तव्यस्त आहे सगळं. ते पसारा पसारा झाला आहे किचनचा. बघा, सायकल कशी खेळती बघा.
ऐसे विश्वास नहीं होता है क्या?
हाँ.
आपको मेरे से विश्वास नहीं होता है क्या?
होता है ना विश्वास.
नहीं होता है आपको मेरे पास विश्वास.
किस चीज़ का विश्वास?
आपको विश्वास नहीं होता है क्या मम्मी? मेरे पे भी लगा रहे हो, मेरे पर बहुत खराब होती हो ना, मेरे मुंह पर बहुत पिंपल्स है.
पिंपल्स है? नहीं नहीं, आप तो बहुत सुंदर हो बेटा.
नहीं हो, देखो मम्मी.
नहीं, आप बहुत सुंदर हो, कोई पिंपल्स नहीं है.
है, मुझे पता है.
नाही. तर इकडे बघा, हा इकडच्या रूमचा पसारा आहे सगळा. इकडं कपडेच वाळत नाही आहे ना, बाहेर सारखा पाऊस येतो आहे. मग सगळे असे वाळत टाकले मी. काय करणार आता, वाळले पण पाहिजे ना. आता हे पडदे राहिलेत माझे पॅकिंग करायचे हे सगळे मी. आणि तुम्हाला सांगते, पडदे ना धुतले नाही गेले माझ्याकडनं बरं का, कारण की धुतले तर वाळणार नाही, पाऊस येतो आहे सारखा. मी हे असेच ठेवते आहे, याच्यामध्ये पॅक करते हे पडदे. आणि हे जे पडदे आहे ना, हे दोन्ही एकत्र ठेवते मग आतमध्ये, कारण हे धुतलेले आहे ना, तर हे ह्याच्यात पॅक करून मग ठेवते, कारण मग धुतलेले पडदे ना हे डस्ट लागणार, डस्ट नाही थोडंसं. तर हे बघा, हे दोन ड्रेस लाडूचे, हे मी कोणालाच नाही दिले, हे सांभाळून ठेवले आहे. हा लहानपणी घालायची ना, याच्यात डॅड आहे बघा, डॅडी लिटल हार्ट. तर हा माझ्या मिस्टरांना हा ड्रेस खूप आवडायचा. इकडे बसून मस्ती करते. तर हा मी ठेवला आहे. आणि हा जो आहे ना, हा हॉस्पिटलमधून आला होता, तिला येताना घातला होता हॉस्पिटलमधून. तर मग मी हा एक ठेवला आहे, हा आठवण म्हणून ठेवला आहे. हा पण हा नाही देणार मी कोणाला, हा काय माझ्याजवळ आठवण राहील माझ्या लाडूची. लाडूला मोठी आली का दाखवणार लाडूला लाडूचे फ्रॉक. ये आपका फ्रॉक है बेटा, आप जब छोटी थी ना बचपन में, तब आपको पहनाते थे हम लोग.
फिर से पहनाओ आप मुझे.
फिर से आप तो बड़ी हो गई ना.
फिर पहना के कुछ पहना के.
बिना के कोशिश करो आपको.
नहीं, आप तो अभी बड़े हो गए ना, आपको नहीं आएगा बेटा वो.
अरे, कोशिश करो ना.
कोशिश करके फट जाएगा ना बेटा वो. अभी हम इसको रख दे रहे. मैं मेरी बेटी की याद है ये, मेरे बच्चे के कपड़े हैं ये, मैं रखूंगी अपने पास. हाँ, अच्छा हुआ फैन हो गया ना. तर फायनली झाला आहे किचन क्लिनिंग. आता वाजले आहे 8:30 रात्रीचे. म्हणजे बघा तुम्ही, थांबा, मी तुमच्या समोर येते, मग तुमच्याशी काही गोष्टी सांगते तुम्हाला. तर हे गेले आहेत. तर इकडे फायनली झालं आहे आणि आता गेले आहे अर्बन कंपनीवाले. इकडे बघा, इतकं स्वच्छ केलं आहे, काय सांगू तुम्हाला मी. बघा, हे बघा, बघा, खूप जास्त स्वच्छ केलं आहे. बघा, पूर्ण आतमध्ये सगळं काढलं, पूर्ण इकडं पूर्ण हे सगळं स्वच्छ. तर हे जे आहे ना, हे निघत नाही, कारण की हे जर काढायला गेलं ना, कलर निघतो भिंतीचा. मग ते नाही केलं त्यांनी, नाही केलं. हे बघा, हे पूर्ण हे झालं, हे सगळं स्वच्छ केलं आहे. हा फॅन पण त्यांनी आम्हाला स्वच्छ करून दिला. आता ह्याला मी पॅक करून ठेवते. किचनचा फॅन माझा, पुण्याला काही जरूरत नाही पडणार किचनमध्ये फॅनची. इकडे मी ठेवला होता किचनमध्ये फॅन. आणि तुम्हाला सांगते एक गोष्ट, हे जे आहे ना काळं काळं झालेलं, हे काळं काळं, हे नाही, ते म्हटले हे नाही होणार, ह्याला काहीच करू शकत नाही, तुम्हाला पेंट करावं लागेल नंतर. ते असं बोलले. मग आम्ही म्हटलं जाऊ दे. पण बाकी सगळं त्यांनी स्वच्छ केलं आहे. हे बघा, इकडे बघा. आणि इकडे बघा, हा फॅन पण बघा, पहिले कसा होता ना. फक्त हे जे आहे ना, हे पण नाही नाही निघत. तो म्हटला पेंटचा कलर, म्हणजे कलर निघतोय तो बोलला. ते जर काढत ते नाही निघलं. पण हा फॅन पूर्णपैकी बऱ्यापैकी म्हणजे खूप जास्त स्वच्छ केला आहे त्याने. बघा कसं झालं आता, पूर्ण स्वच्छ करून दिलेलं आहे. आता आजूबाजूचं आहे थोडंसं, तेवढं चालतं. आता काय करणार. माझा अवतार बघा कसं झालेलं आहे सकाळपासून. <laughs> जीव थकून जातो हो दिवसभर. तुम्हाला सांगते, 5 वाजता आले होते ते अर्बन कंपनीवाले. आत्ता गेला तो माणूस, 8:30 वाजले आता. थांबा, किती वाजले? हां, आता वाजले रात्रीचे 8:30. म्हणजे पाच, सहा, सात, आठ, म्हणजे 3.5 तास लागले त्याला हे किचन साफ करायला. आणि खूप डीप क्लीन केलं आहे आणि मस्त केलं आहे खरंच. अर्बन कंपनी आहे तर फायदा आहे बाबा, खरंच ना. तर असू द्या, आता ते बाहेर सगळं आणायचं आहे आतमध्ये. आणि आता इथून पुढे मला स्वयंपाक पण करायचा आहे. आता जे सगळं असं साईडला वगैरे करते मी, आता सगळं आवरते. चला, मला लई टेन्शन आलं. टेन्शन आलं का मला काही बोलू वाटत नाही हो. जेव्हा सगळं काम होईल ना, तेव्हा माझं टेन्शन कमी होईल. एवढं असं काम जर निघालं ना, कधी काम होईल, कधी रिलॅक्स बसेल मी. बापरे, आता हा व्हिडिओ पण तुम्हाला कधी बघायला भेटते माहिती नाही, पण मी बनवून ठेवते एक. <laughs> ठीक. सगळी बाहेरची भांडी आणली, ह्यातली पण भांडी मी सगळी रिकामी केले आणि सगळे आता मी बसून मी स्वतः घासणार आहे सगळे भांडे जे घेऊन जायचे. हे ग्लास वेस जे घेऊन घेऊन जायचे आहेत ना, ते सगळे धुवून आहे ना साईडला करते. आणि आता इकडे माझा स्वयंपाक चालू आहे. बघा, तुम्हाला म्हणलं मला स्वयंपाक करायचा आहे, तर मी इकडे पोळ्या करते आहे. ठीक आहे. आणि दुपारची भाजी आहे ना पनीरची, इकडे बघा, भाजी आहे, फक्त पोळ्या करते मी आता. डाळ पण आहे, भात पण आहे थोडासा. आणि मग सगळी ही भांडी ना, आज किती पण रात्र झाली ना तरी ही सगळी भांडी मी आज स्वतः घासणार आहे, कारण की मावशी काय कसंही घासतील, त्याच्यामुळे मी स्वतः घासून सगळे पुसून वेगळे करते, कोणते न्यायचे कोणते ठेवायचे. लाडूची ना एक टोपी सापडली मला, जेव्हा त्याचा जन्म झाला होता ना तेव्हा मी तिला घालायची. आता तिला मी घालते, कशी दिसते बघू आपण. बघा व्हिडिओमध्ये राहा. लाडू इकडे ये, ये इकडं. कशी दिसते लाड बघा. अजून पण ती टोपी किती छान बसते तिला. लाड कोणा कोणाला हसायला आलं लाडू. बच्चा बन गई, बच्चा गत. ऐ हट हट, कसं करून टाकलं पार नुसतं बघ. ऐ, ए खून आहे इसमें से, रुको. इकडे बघा, मी आता हिचं बोर्ड बघितलं. हे बघा कसं केलंय तिने, बघा जवळून दाखवते.
मुझे नहीं.
लाडू नको का बाळा असं करू, तुटून जाईल बोर्ड, आपण टूट जाएगा बेटा, उंगली टूट जाएगा. हटाव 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 हटाव. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता रात्रीचे 11 वाजले आहे आणि 11 वाजता मी तुमच्यासमोर येते आहे. तसा माझा डेली रुटीन जो सकाळपासून जो होता तो तुम्ही बघितलंच आहे. अर्बन कंपनीवाला आला होता, त्यांनी इतकं छान डीप क्लीन केलं आहे ना, एकदम स्वच्छ केलं आहे, तुम्ही बघितलं आहे. तर बरं आहे, ते अर्बन कंपनी आहे त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. आणि दुसरी गोष्ट मला तुम्हाला हे सांगायचं आहे, तुम्ही माझा थंबनेल बघितला असेल की देवपरीक्षा घेतो, तर हो खरं आहे, त्याच्यावर मला बोलायचं आहे की काय झालं आहे. आणि अजून एक गोष्ट, मला एका ताईची कमेंट पण अशी होती की तुझे व्हिडिओ बघायचं मी सोडून दिलं आहे 2-4 महिन्यापासून, कारण की तू तुझ्या मिस्टरांना दाखवत नाही. तुला किती वेळा आम्ही बोललो की तुझ्या मिस्टरांना दाखव, तू का दाखवत नाही? तर कसं आहे ना ताई, माझ्या मिस्टरांनी मला यूट्यूब चालवायला परमिशन दिली, हीच खूप मोठी गोष्ट आहे, तुम्हाला खरं सांगते मी. आणि जेव्हा मी यूट्यूबची परमिशन माझ्या मिस्टरांना मागितली तेव्हा मला एकदम म्हणजे नाही म्हणून बोलले होते. मी खूप रिक्वेस्ट केल्यानंतर मला ती परमिशन भेटली. आणि तेव्हा ते मला काय बोलले होते की तू आता यूट्यूबला गेल्यावर तू घरातले ब्लॉग बनवणार, घरातलं सगळं दाखवणार, पण मी तुझ्या ब्लॉगमध्ये आलो नाही पाहिजे, ते मला आवडणार नाही. तर म्हणलं ठीक आहे, नाही येणार. तर आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते मी, माझे मिस्टर इन्स्टाला नाही आहे ना फेसबुकला नाही आहे. असं कुणी आहे का आजकाल सांगा तुम्ही, जो इन्स्टा वापरत नाही, जो फेसबुक वापरत नाही. माझे मिस्टर फक्त यूट्यूब बघतात आणि यूट्यूबमध्ये काय बघता, फक्त न्यूज, बाकी ते काही बघत नाही. रात्रंदिवस ते न्यूज बघतात, त्यांना फार शौक आहे न्यूज बघायची. आणि दुसरी गोष्ट, पुण्याला आमचं ॲडव्हान्स गेला आहे, पुण्याचं ते फ्लॅट फायनल झाला आहे आमचा. काय झालं ते सांगते. आणि आज सगळं किचनचं सामान काढलं, सगळे भांडे वगैरे घासले, फार माझी A to Z माझी पॅकिंग झालेली आहे. फक्त माझ्या मिस्टरांचे कपडे पॅक करायचे आहेत, ते मी ठेवले आहे, कारण की त्यांना कोणते ठेवायचे कोणते नाही ते त्यांना म्हणलं ते तुम्ही बघा म्हणलं तुमच्या कपड्याचं. लाडूचे माझ्या कपड्याचं सगळं सगळं झालं आहे माझं पॅकिंग. तुम्ही बरी गोष्ट की तुम्ही माझा थंबनेल बघितला असेलच, देवपरीक्षा घेतो. ते काय झालं आहे, माझ्या नंदेचा फोन आला होता.
आता 10:30 वाजता रात्रीचा. तर माझ्या मिस्टरांची ऑफिसची मीटिंग चालू होती. ते मला म्हणले तू फोन उचल, म्हणून मी त्यांचा फोन उचलला. फोन उचलला तर ते तिकडनं मला म्हणली की त्यांच्या आईची तब्येत खराब आहे आणि डेंग्यूचे लक्षण डॉक्टरांनी सांगितलेलं आहे आणि आता सध्या डेंग्यू खूप लोकांना होतो आहे डेंग्यू. तर मग म्हटलं काय, मग मला तर ऐकूनच एकदम टेन्शनच झालं मला, कारण की आमची इकडे तयारी चालली जायचं वगैरे नाही का, तिकीट पण झालेलं आहे. तर मी म्हटलं त्यांची ऑफिसची मीटिंग चालू आहे, मी त्यांना सांगते म्हटलं मीटिंग झाल्यावर. तर ते म्हणजे ठीक आहे. तर मीटिंग झाल्यावर मग त्यांना जेवण वगैरे दिलं माझ्या मिस्टरांना. मग मी त्यांना आत्ता सांगितलं थोड्या वेळापूर्वी की असं असं आहे म्हटलं, तुमच्या आईची तब्येत खराब आहे, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही विचार काहीच करू नका, तुम्ही बिंदास जा म्हटलं. कसं आहे ना, माणसाने सुखात नाही जावा पण दुःखात जावा माणसाने. तर त्यांना म्हटलं तुम्ही बिनधास्त जा म्हटलं, तुम्ही काही काळजी करू नका. त्यांचं काय आहे, ते मुव्हर्स पॅकर्सवाले येतील घरात, जेंट्स असतील तर तू कसं करणार मला म्हणताय. म्हटलं अहो माझ्या सगळ्या मैत्रिणी मी बोलून घेईन म्हटलं, दिवसभर त्यांना इथं बसून ठेवेल मी, तुम्ही काही काळजी करू नका म्हटलं. तर आणि दुसरी गोष्ट त्यांना मी काय सांगितलं की तुम्ही आता तिकडे चालले ना, तुमचं येणं पॉसिबल होणार नाही, बरोबर का नाही. मग मी आणि लाडो मुव्हर्स पॅकर्सवाले गेले का सामान वगैरे घेऊन सगळं, लाडो आणि मी इथून फ्लाईटने आम्ही जाऊ पुण्याला. आणि तिथे गेल्यावर माझ्या बहिणी आहेतच ना, माझ्या बहिणी ते म्हणतात की असं कसं शक्य होणार, कसं हँडल होणार आता नाही का. तर म्हणलं आता कसं आहे ना, ह्यांच्या आईचं कसं आहे ना, ह्यांच्या आईला ह्यांच्या मुलावर फार जीव आहे, त्यांना काही जरी झालं ना तर त्यांना ते मुलगा जर गेला ना त्यांना बरं वाटतं. आणि दुसरी गोष्ट, माझ्या सासूला बघणारे माझ्या जे जावई आहे आमचे, ते दोन जावई, दोन्ही नंदांचे मिस्टर खूप चांगले आहे आणि ते बघतात त्यांना, ठीक आहे ना. म्हणजे माझ्या नंदांची जी family आहे ना ती चांगली आहे. आणि माझ्या सासूचं कसं झालेलं आहे ना, माझी सासू इकडे येत नाही, का येत नाही हे तुम्हाला मी सांगते, कारण की ते मुलीमुळं. माझी नणंद आहे गव्हर्मेंट जॉबला आणि तिच्या मुलांना सांभाळायला कोणीच नाही आहे. माझी नणंद घरातून जाते 11 वाजता सकाळी, तर संध्याकाळी 5 वाजता येते. मग दिवसभर माझी सासू त्या मुलांना खाऊ घालणं आहे, त्यांना सगळं माझी सासूच करते त्या मुलांना, दोन्ही मुलांना. आणि एक मेड आहे कामाला, पण कामवाल्या मावशींचं कसं असतं माहिती आहे ना तुम्हाला, स्वतः ते आपल्या मुलांवर आपणच लक्ष देऊ शकतो ना. त्याच्यामुळे माझी सासू मुलीसाठी इकडे येत नाही, नाही तर माझ्या सासूला वाटतं यावं म्हणून, पण त्या मुलीमुळे अडकली ना तिकडं ती. आणि नेमकी कसं झालं, तिची प्रेग्नन्सी आणि माझी प्रेग्नन्सी संगतच झाली होती, तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. तिच्या डिलिव्हरीसाठी माझी सासू माझ्याकडे आली नाही, बघा ना. म्हणजे मला आहे मनात आहे माझ्या या सगळ्या गोष्टीवर का मी या गोष्टी का बरं काय माहिती अहो, मी विसरतच नाही या गोष्टी, जातच नाही माझ्या डोक्यात. चार वेळा माझ्या डोक्यात तेच येणार माझ्या. मी माझ्या मैत्रिणींसंग जरी बोलले ना, माझ्या डोक्यात येतच नाही, मला जात नाही माझ्या मनातून अहो, खरं सांगते. म्हणजे कसं होतं, आपले जर हाल झाले ना, आपल्याला जर हाल झाले आणि आपल्याला जर कोणी सपोर्ट नाही केला ना तर ते मनात राहतं अहो. तर माझे हाल झाले त्या डिलिव्हरीमध्ये ना. तर आणि तुम्ही म्हणशाल की तुझ्या माहेरचे का नाही आले, कारण माझ्या आईला निमोनिया आहे. त्या दिवशी तुम्ही बघितलं आहे, माझ्या आईला थोडंसं मॉलमध्ये घेऊन गेलो तर सफोकेशन झालं, त्याच्यामुळे माझ्या आईला मी बोलवू शकत नव्हते. आणि विमानाने कसं येणार, परत आई 3 दिवस प्रवास कसा करणार त्या रेल्वेचा. आईला माझ्या पॉसिबल नाही येते, त्याच्यामुळे मी नाही बोलवलं. आणि माझा भाऊ असा आहे, त्याच्यामुळे भाऊजाईला पण बोलवणं शक्य नव्हतं. नाही तर भाऊजाई आली असती. तिचे दोन पोरं, त्यांची शाळा वगैरे असं लांब असल्यामुळे ते मॅनेज झालं नाही, दुसरं काही नाही. पण माझ्या सासूने यायला पाहिजे होतं. का? कारण माझ्या नंदेसंग तिची फॅमिली होती, तिची सासू होती, तिची नणंद होती, तिचा नवरा होता, परत तिची मोठी बहीण पण होती. माझ्या नंदेची मोठी बहीण, माझ्या मिस्टरांची मोठी बहीण पण जवळच राहायला. अख्खा परिवार तिच्यासोबत होता. मग तिने आईला म्हणायचं होतं की आई तू वहिनीकडे जा डिलिव्हरीसाठी तुझ्या तिकडं. माझ्या सासूला काही काम नव्हतं, बसून राहिले असते तरी चाललं असतं, पण लक्ष ठेवलं असतं ना घरात. माझ्याकडे मेड होती, माणूस काय बसून लक्ष, आता ते तर काय करते, पोरांकडे लक्ष देते ना बसून. पण ती नाही आली मुलीसाठी. तर असं झाल्या गेल्या गोष्टी काय आता नाही का, पण ते राहतं हो मनामध्ये, नाही जात माझ्या मनातनं. तर आता माझे मिस्टर काय करतात काय नाही, काय डिसिजन घेतात, जातात का ते का का आम्हाला एकटं जावं लागतं पुण्याला, काय होतं काय नाही, बघू, सांगाल मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये, मी सांगाल ते गेले का काय. तर असो, ठीक आहे, चला मग जाऊ का मग. <laughs> हे सगळं अचानक फोन आल्यामुळे ना थोडंसं टेन्शन झालं मला. आणि देव करो माझ्या सासूला नाही का लवकर बरं वाटू दे माझ्या सासूला नाही का. ठीक आहे, असो, चला मग जाऊ का? नाही नाही, येते हां, बाय.